मॅडम. ओके.
वंदना कांबळे 13,853, प्रभावती शिंदे 8,946, अश्विनी लोकरे 474, नोटा 218. एकूण वैध मतं 23,491, अवैध मतं 5. लवळ. सुनीता कोळी 671, शीतल भोंग 2927, सोनाली माळी 5281, प्रियंका नलवडे 2046, अभिलाषा वसेकर 597, नोटा 128, वैध मतं 11,650, अवैध मतं 2. प्राजक्ता पाटील 5045, मंदाकिनी वरवडे 4812, मनीषा सुर्वे 1877, नोटा 105, वैध मतं 11,839, अवैध मतं 5.